नमस्कार मित्रांनो, मी फायनली राहुलभाई पाटील यांच्या फार्म हाऊसवर पोचलेलो आहे. तुम्हाला मी थोड्या वेळातच सर्जा, मथुर, सुंदर हे दाखवणार आहे. हा बघू शकता मित्रांनो, राहुलभाईंचं फार्म हाऊस उसाटणे बुरदुल येथे आहे. आणि इकडे तुम्हाला माहिती असेल, ND Sheth Patil 1010 सरकार यांचा वजीर इथे आयेशा फार्म हाऊस इथे जवळच आहे. हे जे दिसतं ना येलो कलर, ते त्यांचंच आहे, ND Sheth Patil यांचं. आणि इथे लागूनच राहुलभाई पाटील यांचं फार्म हाऊस तुम्हाला आता आतमध्ये दाखवतोय. चला बघूया आता. आजचं बोहनोलीला अड्डा आहे बिंजोड, त्यासाठी आपले सर्जा आणि मथुर तयारी करत असतील. तुम्हाला दाखवतोय, चला. हे बघा मथुरचा गोठा, इथे मथुर असतो. Mathur 1001 the king Mathur Bharat Kesari. आणि तिथे बाजी. हा बघा सर्जा, वेगाचा बादशाह सर्जा. रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह सर्जा. सर्जा देखील कालच आला होता फार्म हाऊसवर. आणि आपला भारत केसरी, हिंद केसरी मथुर सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला मथुर. हा आहे बाजी. बाजी बघा एकदम कडकच उभा आहे. हा आहे सुंदर, दुसा किंग सुंदर. थोड्या वेळातच बोहनोली अड्ड्यात निघणार आहेत. सुंदर, बाजी, सर्जा आणि मथुर तयारी निश्चितच आहेत. बोहनोली अड्ड्यासाठी तयारी करतात. हे बघू शकता फार्म हाऊस.
एवढी काय टाका विकत वाटत नाही.